नमस्कार मित्र मैत्रीण स्वामी समर्थ अनेक समस्या आहेत तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील लाभदायक आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख चिंता काळजी नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे नामस्मरणाची शक्ती अनुभवावी श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पहा श्री सुक्त पठन दररोज घरात श्री सुक्त पठन केले असता त्या घरात धन धान्याची कमतरता भासत नाही एका लाल रंगाच्या रेबीन मध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख शांती व वा धनाची वाढ होते प्रत्येक गुरुवारी तुळशी दूध अर्पण केल्यास धन होतो गुरुचरित्राचा दहावा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा अध्याय दररोज वाचावा यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथांचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस नक्की वाचावा नाम स्मरणाची शक्ती ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की कि वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा मनन चिंतन याला फार महत्त्व आहे स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मनचिंतन चिंतन याला फारच महत्व आहे शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा ला कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबतच ज्ञानेश्वरी या, या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्यात शांत हा झोप लागेल तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग